आपण आलो आहेत चंद्रपूर आर्णी लोकसभा मतदार संघातील आर्णी तालुक्यातील सावळी या गावात. आपण इथे जवळपास 15 वर्षापासून राज्य करणारे माननीय मंत्री महोदय श्री हंसराजजी अहिर यांनी कोणकोणती विकास कामे केली याचा आढावा थेट जनतेतून जाणून घेणार आहोत. तेव्हा आपण बोलू या जनतेशी की
4000
माननीय गृहराज्यमंत्र्यांनी आपल्या प्रभागात कोणकोणती कामे, विकासात्मक कामे केली आहेत ती.
हे होतं लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व हंसराजजी अहिर हे करताय, पण मला हे नाही समजत की आपल्या मतदारसंघातून जे लोकांनी त्यांना निवडून दिलं, ज्यांचा विश्वासाचा विश्वासघात त्यांनी केला, आजपर्यंत आर्णी या मतदारसंघात त्यांची 15 वर्षात 15 कामं तरी झाली का? आश्वासन तर खूप मोठी आहे, 15 लाख देतो आणि आजपर्यंत कोणाच्या खात्यात एक रुपया नाही. शेतीला हमी भाव देतो, 7,000 रुपये कापसाला भाव देतो, आमच्या हातात 5,000च्या वर तर रुपया तरी पडले नाही. असे मोठमोठे आश्वासन देऊन 15 वर्ष लोटले आणि आता आलेले आहे ते मतदारांच्या हातात. आणि त्या मतदारांनी या गोष्टीवर लक्ष देऊन पुरेपूर यांचा वचक काढल्याशिवाय राहणार नाही, कारण या लोकांनी आजपर्यंत सगळे खोटे आश्वासन दिले आणि या खोट्या आश्वासनाला या मतदारसंघात या मतदान करता वेळेस या लोकांच्या सगळ्यांचं लक्ष त्यांच्यावर राहील आणि येत्या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावे लागेल, एवढं बोलून मी माझी.
आपल्या प्रतिक्रिया काय आहेत याबद्दल?
आज एक पीक वेंगा कोणी सांड गाडीनं भराय नाही तो केन केन पिसा देतो.
तर आमच्याकडे आर्णी तालुक्यामध्ये आर्णी आणि सावळीचं जे अंतर आहे ते 26 किलोमीटरचं आहे. मोघे साहेबांनी इथे नायब तहसीलचं ऑफिस आणलं होतं. हप्त्यातून 3दा इथे नायब तहसीलदार राहत होते, परंतु आज रोजी इथलं ऑफिस बंद करण्यात आलं या BJPच्या कार्यकाळात. आणि MSCBचं जे ऑफिस होतं, इथल्या काही लोकांच्या समस्या होत्या त्या इथंच सुटत होत्या. इथलं MSCBचं ऑफिस केळझरा येथे नेलं. हे असे जे महत्त्वाचे जे छोट्या छोट्या गोष्टी होत्या जे लोकांच्या इथल्या इथं होत होत्या ते सगळे यांनी बंद पाडलेलं हा. आणि जे CRF मधून जो रोड आणलेला आहे त्यासाठी आम्ही कमी वारंवार पाठिंबा पाठपुरावे केले. आणि त्याच्यानंतर अकोला बाजार रोड, इकडे इसोरा रोड हे आणि चिखलवर्धा रोड यासाठी आम्ही नेहमी पाठपुरावे केले. मंत्री महोदय, आमदार साहेबांना नेहमी त्याच्या तक्रारी सांगितल्या, परंतु त्यांनी या सर्कलमधल्या कोणत्याही जी गोष्टी आहे त्या पूर्ण केलेल्या नाही. त्यांनी 10 वर्ष, जवळपास 10 वर्ष आमच्या मतदारसंघात नेतृत्व केलं, परंतु त्या नेतृत्वाचा कधी पुरेपूर फायदा इथल्या सर्कलमधील लोकांना कोणत्याच प्रकारे झाला नाही. मोदींनी जे 15 लाख रुपयाचं आश्वासन दिलं, स्वामीनाथन आयोग लागू करू तुमच्यासाठी, 7,000 कापसाला, 5,000 सोयाबीनला, हे जे काही घोषणाबाजी केली. एखादी घोषणा इथे त्यांनी जे निवेदन पत्रिका, जे इलेक्शनच्या निवेदन पत्रिकेत दिले, त्यांनी एकाही गोष्टीची पूर्तता नाही केली, का म्हणून त्यांना मतदान करावं?
म्हणजे एकंदरीत आपण बघतोय की येथील जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच आहे. तर मला एक सांगा, एक नौका उमेदवार काँग्रेस पार्टीचा धानोरकर हा आपल्याला सांभाळून घेईल का, किंवा आपण आपल्या त्यांच्यावर किती विश्वास आहे हे आपण आम्हाला सांगाल का?
सामावून घेईल म्हणे ज्या व्यक्तीने 6 महिन्यापूर्वीच त्यांचा स्वतःचा पक्षाचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला, शिवसेनेतील असून त्यांनी वारंवार युती सरकार, वारंवार भाजपावर टीका केली, तो व्यक्ती आम्हाला पुरेपूर सामावून घेईलच अशी आम्हाला आशंका शंका नाही. पुरेपूर आमचं काम करेलच.
निश्चितच बाळूभाऊ धानोरकर जे आहे ते आम्हाला 100% पाठिंबा देतील, आमच्यासोबत राहतील आणि आमच्या ज्या समस्या आहेत सावळी सर्कलच्या त्या निश्चित जाणून त्याची सोडवणूक करतील असा मला 100% विश्वास आहे आणि बाळू धानोरकरच निवडून येतील हे मी तुम्हाला शाश्वतीने सांगतो.
Kishor Pawar, NTV news Marathi, Arni, Yavatmal.